मुंबईत मध्य रेल्वे मार्गावर आज सकाळी मोठा अपघात झाला. मुंब्रा दिवा दरम्यान लोकलमधून 13 जण खाली पडले, त्यातील 4 जणांचा मृत्यू झालाय. जखमींमध्ये 2 महिला प्रवाशांचाही समावेश आहे. मुंब्रा आणि दिवा रेल्वे स्टेशन दरम्यान 2 लोकल ट्रेन अगदी एकमेकांजवळून गेल्या. त्यावेळी लोकलच्या फुटबोर्डवर उभं राहून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या बॅग घासल्या गेल्या आणि 13 जण खाली पडले. लोकल अपघातात ठाण्यातील घोडबंदरमध्ये राहणाऱ्या 44 वर्षांच्या मयूर शहा यांचाही मृत्यू झालाय. मयूर शहा डोंबिवलीतील फ्लॅट विकत घेणार होते आणि त्याचसाठी फ्लॅट मालकाला भेटण्यासाठी ते ठाण्याहून डोंबिवलीला जात होते. पण घर घेण्यासाठी निघालेल्या मयूरचा लोकल अपघातात मृत्यू झाला. मयूर शहा हे विद्याविहार येथे एका कंपनीत IT engineer होते. मुंब्रा दिवा दरम्यान झालेल्या रेल्वे अपघाताच्या उल्हासनगरच्या तानाजीनगरमध्ये राहणाऱ्या केतन सरोजचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. ठाण्यातील एका मार्केटिंग कंपनीत तो काम करत होता. केतनच्या मृत्यूनं त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मुंब्र्यातील रेल्वे दुर्घटनेमध्ये GRP कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय. विक्की बाबासाहेब मुख्यदल असं त्यांचं नाव आहे. दरम्यान विक्की मुख्यदल हे कल्याण पूर्वेकडील लोकग्राम संकुलातील सिंधू सोसायटीत राहत होते. त्यांच्या मागे पत्नी, मुलगा असा परिवार आहे. आज सकाळी विकी मुख्यदल यांच्या मृत्यूची बातमी आल्यानंतर परिसरात शोककळा पसरली. दिवा मुंब्रा दरम्यान झालेल्या लोकल अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांच्या नातेवाईकांचा आक्रोश पाहायला मिळतोय. घरातला माणूस गमावल्यानं भावनांचं अश्रू अनावर झाले. अपघातात मृत्यू पावलेल्या घरच्यांनी टाहो फोडल्याची दृश्य आहेत.
सरायला फोन करू करू बोलिलं होतं त्यांना.
मुंब्र्यातील रेल्वे दुर्घटनेमध्ये लोहमार्ग पोलीस तपास करतात. या संदर्भात रेल्वे प्रशासनासोबत ते पत्रव्यवहार करणार आहेत. लोकल रिकामी असताना दोन्ही ट्रॅकमधील अंतर आणि दोन्ही ट्रॅकवरून लोकल जात असताना या दरम्यानचं अंतर या संदर्भातील अधिकृत माहिती आता मागवली जाणार आहे. तसंच अपघाताच्या ठिकाणाहून लोहमार्ग पोलिसांनी ट्रॅकमधील अंतराचं मोजमाप देखील घेतलंय. मुंबई लोकल दुर्घटनेवर मनसे नेते राजू पाटील यांनी बदलापूर रेल्वे स्थानकावरचा एक व्हिडिओ पोस्ट केलाय. बदलापूर होम प्लॅटफॉर्मवर सुद्धा अशीच अपघातजन्य परिस्थिती रोज पाहायला मिळत आहे. प्रवाशांचा विचार न करता रेल्वे प्लॅटफॉर्मवर केले जाणारे बदल प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत आहेत असं राजू पाटील यांनी म्हटलेलं आहे. मुंबईतल्या दुर्घटनेच्या बातमीनंतर आता आपण इतर बातम्यांकडे वळूया. मराठवाड्यातील टॉप 5 बातम्या पाहूया. जालन्याच्या अंकुशनगरमध्ये लग्न समारंभात लाखोंची चोरी झाली. 5 तोळे सोन्याचे दागिने, 55 ग्रॅम चांदी, 2 आयफोन आणि 50,000 रुपये रोख अशी जी पर्स होती ती अज्ञात मुलीने पळवलेली आहे. डॉक्टर शुभांगी झिंजुर्डे आणि डॉक्टर विजयकुमार जरांगे यांचा विवाह सोहळ्यादरम्यान ही चोरीची घटना घडलेली आहे. पोलीस आता अधिक तपास करतात.
संभाजीनगरातील खडकेश्वर मंदिराच्या आवारामध्ये तरुणांच्या 2 गटात बेदम मारहाण झाली. पैशाच्या देवाणघेवाणीवरून एकमेकांना बेदम मारहाण झाली. या मारहाण प्रकरणी दोन्ही गटावरती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. मंत्री संजय राठोड यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. आजही मी उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे, मला उद्धव ठाकरेंचे आजही फोन येतात असं संजय राठोड यांनी म्हटलेलं आहे. बंजारा समाजाच्या संवाद बैठकीत ते बोलत होते. पाहुणे येतात आणि जातात, पण भारतीय जनता पक्ष एकनिष्ठ कार्यकर्त्यांनाच चालवायचा असं वक्तव्य आमदार बबनराव लोणीकर यांनी केलंय. अन्य पक्षांमधून आलेल्यांना उद्देशून त्यांनी हे वक्तव्य केलंय. जालन्यात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. वटपौर्णिमेला स्त्रिया 7 जन्मे हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना करतात, मात्र संभाजीनगरात वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी पत्नी पीडित पुरुष पिंपळ पौर्णिमा साजरी करतात. पुढचे 7 जन्मच काय तर 7 सेकंद सुद्धा अशी बायको नको अशी घोषणा देत उलट्या 108 प्रदक्षिणा घालून पिंपळाची पूजा करतात.
कोणी घेईन ऐकून, म्हणून आलो आश्रमात. रोज हानते मारते, खोटे केस ही करते.
हिंगोलीच्या तोंडापुरात 3 ते 4 वर्षांपासून आदिवासी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती न मिळाल्यानं पालक संतप्त झालेत. अनेकदा तक्रार करून देखील अनेक वर्षांपासून ही शिष्यवृत्ती रखडली. दरम्यान शिक्षणासाठी संघर्ष करणाऱ्या या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती का मिळत नाही असा सवाल करत या प्रकरणी आता चौकशीची मागणी पालकांनी केली. मराठवाड्यातील या बातम्या पाहिल्यानंतर एक अपघाताची बातमी आहे पुणे जिल्ह्यातून. भोर महाड मार्गावर हिरडोशी हद्दीत कार रस्त्याच्या शेजारी असलेल्या खड्ड्यात उलटली आणि हा अपघात झालाय. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कारचं नुकसान झालंय. महाडकडून भोरच्या दिशेनं जाणारी ही कार हिरडोशी हद्दीमध्ये एका मोरीवरील खड्ड्यात उलटली. कारमध्ये चालकासह चौघेजण प्रवास करत होते. सुदैवानं कार नवीन टाकलेल्या मोरीच्या कठड्याला अडकल्यानं मोठा अनर्थ टळला. मुंबईतील लोकल अपघातात ठाण्यातील घोडबंदर इथं राहणाऱ्या 44 वर्षांच्या मयूर शाह यांचाही मृत्यू झालाय. मयूर शाह डोंबिवलीत फ्लॅट विकत घेणार होते आणि त्याच कामासाठी ते फ्लॅट मालकाला भेटण्यासाठी ठाण्याहून डोंबिवलीला जात होते. पण स्वप्नातलं घर घेण्यासाठी निघालेल्या मयूर यांचा लोकल अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. मयूर शाह हे विद्याविहार इथे एका कंपनीत IT engineer होते. आईबरोबर ते ठाण्यातील घोडबंदर परिसरात राहत होते.
तो IT engineer आहे आणि तो 44 वर्ष, 23, 43, 44 वय असेल त्याचं आता. तो राहतो ठाण्यामध्ये इथेच आणि तो त्याचा घाटकोपरला विद्याविहारच्या तिथे त्याचं ऑफिस होता. एक डोंबिवलीला तो कुठं कदाचित त्याचं एक फ्लॅटचं डीलसाठी चालू होतं बोलणं, तर ते जो ओनर जो आहे तिकडचा तो डोंबिवलीला राहत होता. तर कदाचित शक्यता आहे की तो तिकडे भेटायला गेला असेल, कारण की ही दुर्घटना तिकडच्या बाजूला घडली आहे. तो घाटको म्हणजे ऑफिसला जायच्या अगोदर तो तिकडे जाण्याची शक्यता आहे.
ठाण्यातल्या बातमीनंतर आता विदर्भातील टॉप 5 पाहूयात. सरसकट कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 मानधन आणि इतर 17 मागण्यांसाठी माजी आमदार बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. गुरुकुंज मोझरी इथे असलेल्या या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. शेगावातील संत गजानन महाराजांची पालखी आता पांडुरंग भेटीच्या ओढीनं संतनगरी शेगाव येथून मार्गस्थ झालेली आहे. आज पालखी ही वाशिम जिल्ह्यातील मालेगाव शहरात प्रवेश करणार आहे. 700 वारकऱ्यांसह टाळ मृदुंगाच्या तालावर शिस्तबद्ध पद्धतीनं ही वारी पंढरपूरच्या दिशेनं निघाली आहे. महसूल मंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जनता दरबार घेतला. यावेळी त्यांनी विविध विभागाच्या बैठका घेत निर्देश दिले. वैद्यकीय मदतीच्या अर्जावर तत्काळ कार्यवाही करण्याची सूचना त्यांनी दिली. तसंच अनेक कामं न झाल्यानं नाराजीही त्यांनी अधिकाऱ्यांवर व्यक्त केली. चंद्रपूरमध्ये वन विभागाच्या वतीनं एक दिवसीय वैदू संमेलन आयोजित करण्यात आलं. दुर्गम भागात जडीबुटींच्या मदतीनं लोकांवर उपचार करणाऱ्या वैदूंना राजमान्यता मिळावी आणि आयुर्वेदिक जडीबुटी मिळण्यासाठी काय अडचणी येतात, यावर कशाप्रकारे मात करता येईल यासारख्या प्रश्नांवर चिंतन मनन करण्यात आलं. बुलढाण्याच्या ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. 300 पोते काचेच्या बाटल्या आणि प्लास्टिक जमा केलंय. वन्यजीव सोयरे संघटनेचा स्तुत्य उपक्रम आहे. जमा केलेली कचऱ्याची विल्हेवाट जंगलाबाहेर लावण्यात आली. पुढची बातमी आता हिंगोलीमधून. बार मालकाला बेदम मारहाण केल्याची घटना समोर आलेली आहे. खंडणी मागं 10 ते 11 जणांनी बार मालकाला मारहाण केलेली आहे. ही सगळी घटना आता CCTVत चित्रित झालेली आहे. या मारहाणीमध्ये बार मालक श्रीकांत देशमुख गंभीर जखमी झालेत. हिंगोलीच्या नरसी पुसेगाव पाटीजवळ ही घटना घडलेली आहे. मारहाण करत खंडणी मागणाऱ्या आरोपींविरोधात आता नरसी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली.
विदर्भानंतर आता पाहूयात आपण पश्चिम महाराष्ट्रातील टॉप 5 बातम्या. सांगलीत म्हैसाळ सिंचन योजनेच्या पाईपलाईनमध्ये 10.5 लाखांचा घोटाळा झाला आहे. या प्रकरणी ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उमदी पोलीस ठाण्यामध्ये शिवशक्ती कन्स्ट्रक्शन कंपनीच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. कोल्हापूर सांगलीमध्ये दरवर्षी महापुराचा धोका निर्माण होतो, त्यामुळे जागतिक बँकेकडून मोठा निधी वर्ग केला आहे. मात्र या निधीचा विनियोग पूरबाधित क्षेत्रात करण्याऐवजी तो पालिका परिक्षेत्रात करतायत. याच्या निषेधार्थ कोल्हापुरात आंदोलन करण्यात आलं. शासनानं हा निधी पूरबाधित क्षेत्रातच खर्च करून पुरावर नियंत्रण आणण्याची मागणी करण्यात आली. सोलापूरकरांची तब्बल 15 वर्षांची प्रतीक्षा संपली आहे. सोलापूर विमानतळावरून थेट गोव्याला जाणं शक्य होणार आहे. आजपासून सोलापूर गोवा विमानसेवा सुरू झाली. गोव्याच्या मोपा विमानतळावर सोलापूरमधून निघालेलं विमान उतरलं. भारत पाकिस्तानच्या तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर देशभर हाय अलर्ट देण्यात आलं होतं. युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शिर्डीच्या साई मंदिरात फुलं, हार, प्रसाद नेण्यास बंदी घालण्यात आली होती. मात्र आता परिस्थिती सामान्य झालेली असतानाही साई मंदिरातील ही बंदी मात्र कायम आहे. ही बंदी उठवावी अशी मागणी भक्तांनी केली आहे. पंढरपूरमधील विठ्ठल मंदिर समितीनं वशिल्यानं आधी दर्शन हा प्रकार आता बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याची आजपासूनच अंमलबजावणी केली जाते. या निर्णयामुळे सामान्य भाविकांना आता सुलभ आणि लवकर दर्शन मिळणार आहे. मंदिर समितीनं वशिल्यानं दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्याचं स्वागत सर्व स्तरातून होते. आता पाहूयात नाशिक जिल्ह्यातील टॉप 5 बातम्या. नाशिक रेल्वे स्थानकावर अपघात झाला आहे. गाडी पकडताना हात सटकल्यानं एक प्रवासी गंभीर जखमी झाला आहे. नाशिक रोड स्थानकावरील हरिद्वार एक्सप्रेसमधून प्रवासी प्रवास करत होता. स्थानिक रेल्वे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्याला रुग्णालयात दाखल केलं. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात बिबट्याची दहशत आहे. बिबट्या धुमाकूळ घालत असल्यानं नागरिक भयभीत झालेत. काही दिवसांपूर्वी या बिबट्यानं पाडगणमळा भागात एका वृद्ध महिलेवर देखील हल्ला केला होता. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मालेगाव शहरातील सामान्य रुग्णालय अलर्ट मोडवर आले. रुग्णालयात 20 बेड सर्व सोयींनी सज्ज ठेवण्यात आले. दरम्यान मालेगावमध्ये अद्याप कोरोनाचा कोणताही संशयित नसला तरी खबरदारीचा उपाय म्हणून आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली. अवैधपणे गुटखा विक्री करणाऱ्याला मुद्देमालासह अटक झालेली. नाशिकच्या मीनाताई ठाकरे स्टेडियम परिसरात सापळा रचून एक कंटेनर ताब्यात घेण्यात आलाय. विजय तुपे असं ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचं नाव आहे. 54 लाखांचा गुटखा जप्त करण्यात आलाय.
नाशिकच्या दिंडोरीमध्ये रस्त्यांवर साईड पट्ट्या मातीनं भरल्यानं मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. अशा रस्त्यांवरून एकाच वेळी एकाच चारचाकी जाऊ शकल्यानं वाहनधारक आणि शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागते. याबाबत संबंधित बांधकामाच्या ठेकेदारांकडे तक्रार करूनही कार्यवाही होत नसल्यानं रस्त्याची साईड पट्ट्या आता खोल गेल्यात. आता प्रकाश महाजन यांच्या वक्तव्याकडे. प्रकाश महाजन यांनी नारायण राणेंवर गंभीर आरोप केलेत. राणेंनी फेसबुक पोस्टवरून धमकी दिल्याचा आरोप प्रकाश महाजन यांनी केलेला आहे. राणेंच्या कार्यकर्त्यांनी मला फोनवरून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप देखील महाजन यांनी केलाय. उद्या माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं, मला अपघात करून ठार मारण्याचा प्रयत्न झाला किंवा इतर मार्गाने माझ्या जीवाला अपाय झाला तर त्याला नारायण राणे जबाबदार असतील अशी पोस्ट आता प्रकाश महाजन यांनी केली. त्यामुळे माझ्या रक्षणाची काळजी घ्या अशी विनंती त्यांनी पोस्टद्वारे मुख्यमंत्र्यांना केलेली आहे. मग नारायण राणे काय म्हणाले होते आपण पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. महाजनांनी जे अकलेचे तारे तोडले त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. प्रकाश महाजन कोण? राजकारणात, समाजकारणात आपलं योगदान काय? कुठल्या पक्षात पद मिळालं म्हणून तोंडाचा जिभेला उपयोग करू नये. वैचारिक उंची ठरवणारे तुम्ही कोण? आमची वैचारिक उंची जनतेने ठरवली आहे. राणेंच्या रस्त्यात आलात आहात तर योग्य रस्ता दाखवण्याचं काम करेल. आता वळूया आपण मुंबईतल्या बातम्यांकडे. गणेशोत्सवाच्या तोंडावर मुंबई उच्च न्यायालयानं मोठा निर्णय घेतला आहे. पीओपी गणेश मूर्ती तयार करणं आणि विक्री करण्यावर असलेली बंदी न्यायालयानं आता उठवली आहे. मात्र या मूर्तीचं समुद्रात विसर्जन करण्यास मनाई आहे. पीओपीच्या मूर्ती विसर्जन केवळ कृत्रिम तलावांमध्येच करण्याचे निर्देश कोर्टानं दिले. घाटकोपरमध्ये एका गुजराती कुटुंबाकडून मराठी कुटुंबाला घरात शिरून मारहाण करण्यात आली. कुत्रा पाळल्याच्या कारणावरून गुजराती कुटुंबाकडून मारहाण झाल्याचा आरोप आहे. मराठी कुटुंबाला 3 भावांकडून मारहाण झाली. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय.
मी काय ते निलेश.
भावांमध्ये वाद होऊ नये, घर कुणाचंही असो, राजकारणामुळे घरात वाद चांगली गोष्ट नाही. राणे बंधूंच्या वादावर खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. दोघांचे पक्ष वेगळे असल्यानं वैचारिक वाद असू शकतात असं सुद्धा राऊत म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडणूक आयोगाच्या चेहऱ्यावरची धूळ पुसतायत असा टोला खासदार संजय राऊत यांनी लगावलाय. फडणवीसांनी कंत्राट मिळालंय का असा सवाल करत संजय राऊतांनी फडणवीसांवर निशाणा साधलाय. राहुल गांधींच्या आरोपांना फडणवीसांनी दिलेल्या प्रत्युत्तरावरून राऊतांनी ही टीका केली.
मुंबईत बंद घराचं टाळं तोडून चोरी करणाऱ्या 4 जणांच्या सराई टोळीला अटक झालेली. अटक आरोपींकडून 100 ग्राम सोनं, 240 ग्रॅम चांदी आणि 80,000 रुपये रोख रक्कम जप्त केलेली आहे. आरोपी दिवसा बंद घरांची रेकी करायची आणि सर्व आरोपी हे मालाड कुरारमध्ये राहणारे आहेत. या आरोपीने अजून कुठे चोरी केली आहे, इतर गुन्हे केलेत का, याचा तपास पोलीस करतायत. राज्यभरातल्या बातम्यांचा वेध घेतल्यानंतर आता आपण वळूया व्हायरल सत्य रिपोर्टकडे. रामाचं धनुष्य मिळाल्याचा दावा करणारा व्हिडिओ आता समोर आलाय. समुद्रातून धनुष्य बाहेर काढत असल्याचा हा व्हिडिओ असल्यानं खरंच हे रामाचं धनुष्य आहे का, या व्हिडिओची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं, चला पाहूयात साम टीव्हीचा हा खास रिपोर्ट.
रामाचं धनुष्य सापडलंय. होय, हाच तो व्हिडिओ आहे. यात रामाचं धनुष्य मिळाल्याचा दावा करण्यात आलाय. समुद्रातून धनुष्य बाहेर काढल्यानंतर त्याच्या सुरक्षेसाठी पोलीस देखील उभे असल्याचं या व्हिडिओत दिसतंय. एका व्यक्तीनं 1 जून 2025 रोजी व्हायरल व्हिडिओ शेअर केलाय आणि कॅप्शनमध्ये लिहिलंय, समुद्रात सापडलेलं श्रीरामाचं धनुष्य रामायण काळाचा पुरावा. समुद्रात सापडलं रामाचं धनुष्य. रामाच्या धनुष्याला पोलिसांची कडक सुरक्षा. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. धनुष्य समुद्रातून काढल्यानंतर मोठ्या बोटीवर हे धनुष्य सुरक्षित ठेवण्यात आलंय. कुणालाही इथं येऊ दिलं जात नाहीये. या धनुष्याच्या सुरक्षेसाठी पोलीस तैनात करण्यात आले. पण खरंच रामाचं धनुष्य सापडलंय का? हजारो वर्षांपूर्वी रामानं वापरलेलं धनुष्य अजूनही तसंच आहे का? रामाचं धनुष्य मिळालं मग त्याची चर्चा कुठेच का नाही? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे आम्ही या व्हिडिओची पडताळणी सुरू केली, कारण हा व्हिडिओ पाहून रामभक्तांमध्ये उत्साह निर्माण झालाय. त्यामुळे हे खरंच असेल तर हे धनुष्य कुठे आहे याचा शोध घेणं गरजेचं आहे. आम्ही याची माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. रामाचं धनुष्य मिळाल्याचा दावा खोटा आहे. समुद्रात कुठेही धनुष्य मिळालेलं नाही. हा व्हिडिओ AIच्या माध्यमातून बनवण्यात आलाय. धनुष्याचं रक्षण करणारे पोलीस देखील AIनं बनवले आहेत. त्यामुळं आमच्या पडताळणीत समुद्रात रामाचं धनुष्य सापडल्याचा दावा असत्य ठरलाय. कुठेही धनुष्य सापडलेलं नाही. देशभरात श्रीरामाचे लाखो भक्त आहेत. त्यामुळे भक्तांची दिशाभूल करण्यासाठी AIच्या माध्यमातून हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आलाय. Shivaji Shinde, Saam TV news, Mumbai.